नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आहोत आंबेरी ब्रिज आणि इथे पाहताय माझ्या मागे तो आहे आपला आंबेरी गाव.
राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
मागे आहे
काय सांगू राणी मला गाव सुटना.
आपला असा गाव सुरू होतो इथून.
सांगू राणी मला
इथे आहे वरची वाडी, नंतर तिथे भंडारवाडी आहे, आपला भंडारी समाज राहतो तिथे.
बंद
नंतर मधली वाडी, खालची वाडी, असा किनाऱ्याने आपण गेलो पुढे पुढे की तिथे नवानगर, ठाकूरवाडी आणि समोर जो दिसते तुम्हाला हे आली आहे विजयदुर्ग वाघोटन खाडी. समोर इथे गाव आहे कातई, पुढे सागवा, पुढे वडपवाडी आहे. अशी खाडी जाते पुढे पुढे खारेपाटणपर्यंत. आणि राईट साईडला जो दिसतोय तो आहे पुढे केरपई गाव. तर आज आपण पूर्ण बघणार आहोत आपला आंबेरी गाव कसा दिसतो ते. तर <clears throat> आंबेरी गावात बाबल राहतात. बाबल, पडेलकर, मंचेकर, मोसम, आंबेरकर, पारकर, भाटकर, मांजरेकर, सारंग, मंचेकर, जुवाटकर, पडेलकर, मयेकर, ढोके, तारी, सागवेकर, जुवाटकर. अजून कोणी राहिलं असेल तर मेसेज करा. तर चला तर बघूया आंबेरी गाव कसा दिसतो ते. आता काळानुरूप फरक झाला आहे गावात, पण आता खूप <clears throat> अशी बरेच असतील गावातले स्थानिक नागरिक ते आता मुंबईला राहतात आणि बरेच वर्ष गावी आले नसतील. तर या व्हिडिओमार्फत ॲटलिस्ट त्यांना आपला गाव बघता येईल, बस त्याच्यासाठीचा प्रयत्न आहे. चला तर मग बघूया आंबेरी गाव कसं.
जोडी मग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
आपल्या बरोबर आहे सर्वेश बाबाल, खुशी, पैशू, श्रेया आणि आमचे गावकर. अरे गावकरा, वर बघ, हे आपली वरची वाडी.
आणि इथे राहतात मंचेकर, फडके. मगाशी बोलताना फडके राहून गेले, तर फडके राहतात, मंचेकर, पोसम. चला, इथून हा रस्ता जातो देवगड, विजयदुर्ग. त्यात पलीकडे राण्यांचं घर आहे. चला, आता गावात जाऊया. तर हैसून सुरू होता आमची वरची वाडी.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे
हा रस्ता किरकोळला जाण्यासाठी.
जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वर्धुंद झाला.
हे आहे आमच्या वरच्या वाडीचं बस स्टॉप. इथून आपल्याला रत्नागिरीला जाण्यासाठी गाडी मिळते किंवा जर देवगडला जायचं आहे, विजयदुर्गला जायचं आहे तर इथून ST मिळतात. चला,
वाऱ्यावरती गंध पसरला नाते
वरच्या वाडीत मेजॉरिटी बाबलांची घरं आहेत आणि मंचेकर, फडके, पोसम, राणे, पडेलकर हे सगळे पाहुणे मंडळी आहेत. ही वरच्या वाडीची सार्वजनिक विहीर, जिथे पूजा झाली 2 दिवसापूर्वी. आमचा कच्चा रस्ता सड्यावरून गावात यायला, ब्रिज होण्यापूर्वी हाच रस्ता सगळे यूज करायचे गावात यायला. आणि इथून आपली आंबेरीवाडी सुरू होते. राईट साईडला गेलात की बाबलवाडी, लेफ्ट साईडला गेलो की भंडारवाडी. ही आपली पांजण आहे. आणि इथून धक्क्यावर खाडीत जायचं असेल तर रस्ता आहे. की इथे उजव्या साईडला आपली बाबलवाडीत.
मातीमध्ये दरवळणारे हे
इथे आपला भंडारी समाज राहतो. हे आहे मंचेकरांचं घर, ते अर्जुन भाबल, हे आमचे भाऊजी. पाणी पिण्याचं इथून घेऊन यावं लागतं लांब चालत, होय ना? हा, इथे आपला सगळा भंडारी समाज राहतो. हे आहे आमच्या खोतांचं घर. जेव्हा गावात देवी येते कधी, तेव्हा पहिले इथे येते, नंतर मग बाकीचे सगळे मान घेऊन मग बाकीचे घरं घेतात. ही सगळी आंबेडकरांची घरं आहेत इथे. ही अंगणवाडी गावातली. हैसून जावचं लागतं पाणी भरू का प्यायच्या पाण्यासाठी. तिकडे आपली विहीर आहे वरती. आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे. हा आपला जुना साकव तर खराब झाल्यामुळे हा नवीन ते साकव बांधण्यात आला आहे. आणि इथून सुरू होते मधली वाडी. खूप खाली तिकडे विहीर आहे. पहिले इथे सगळे क्रिकेट खेळायचे, आता सगळे काय गावात जास्त कोणी नाही येत आणि इथे सगळे आता काय क्रिकेट खेळत नाहीत. पहिलं आम्ही लहानपणी खूप क्रिकेट खेळायचो तिकडे. आणि इथे वरती आहे आंबेडकरांचं घर आणि ही वाट पण जाते विहिरीकडे, जिचं आपण पाणी पितो. आणि आता इथून सुरू झाली मधली वाडी. भारी वाटतं ना पण. खूप जुनी जुनी झाडं तरी.
हे ढगानं आभाळ दाटलया ग, उरात
हे मांजरेकरांचं घर.
ग, ढगानं आभाळ दाटलया ग, उरात वादळ
हे इकडे मांजरेकरांचं घर.
डोळ्यानं मनाला, मनानं डोळ्याला गाठलया.
आणि ही आपली शाळा.
गाठलया ग. थेंब थेंब वाजते वाऱ्याच्या पायात चाळ ग.
इकडे
ढगानं आभाळ दाटलंय ग.
खणीतले, खणीतले म्हणजे इकडे मंचेकर राहतात, त्यांना खणीतले बोलतात. इकडे एक सादियांचं घर आहे. मराठी शाळा सातवीपर्यंत आहे ही आपली. आमची खुशी इकडेच शिकायची है ना खुशी? जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आंबेरी. रस्ता बनवला इकडे. हां, हे गावकरांचं घर. काका बसलेत आतमध्ये. रस्ता झालो.
गुपित राणी
ही घाटी, गडावर जायचं असेल वरती बस स्टॉपला तर इथून जाऊ शकतो आपण. रोड झाला रे, गाडीच घेऊन आलो असतो आपण. गाडी गेली असती आपल्या आरामात.
काटे भवती असू दे, विणूया रेशमी माळ.
शेंगा बघ.
ढगानं आभाळ दाटलंय ग, पुरात वादळ पेटलंय ग.
है ना? फरक झाला. हा रे. हो. ही एक घाटी. हा इथे सारंगांचा मांड. हे आमच्या दिलीप दादाचं घर.
फुलला राणी जणू दागिना.
हा, भारी आहे, है ना?
थेंब मधाचा.
किती काळ हा जीव कोवळा झुरला या बघ राधेचा.
ओ खुलला राणी जणू दागिना, ओठावरती थेंब मधाचा. माती लोणी लोणी
हे आमच्या गावातलं एकमेव काजीचं दुकान, जे आता बंद झालंय. ते सगळे वॉटर कॅन्टीनवर होत. तर गावात दुकान म्हणजे वरती सड्यावर मंचकरांकडे जावं लागेल. गावात दुकान नाही. हे गावातलं हनुमान मंदिर. बजरंग बली की जय.
अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. माता अंजनी के लाल महाबली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
बजरंग बली की जय.
तुला जगाची
हे आपलं धोंडी आकाचं घर.
साथ ही तुझ्या मनाची. एका फिकर जन्मभर तुला जगाची. ऐक तू.
बघा काय करतो?
तुझ्या मनाची चार दिवसाची जिंदगी रे.
दोन.
नौटंकी धीरे चल वाटण फुटण शिंगण होऊन उडूया टणा.
वा. तीन.
आज फुलटू, आज फुलटू होऊन जगूया.
हा रस्ता सड्यावर जाऊ का?
करूया मजा मजा.
रस्ता बरोबर बनवला नाही. सगळे लाजतात ते. चला, आता इथून झाली खालची वाडी सुरू. आमचे सबस्क्रायबर आहात ना तू, असा काय आहे आपण. आणि आता आपण पोचलोय खालची वाडीत. ती समोर कातळी
आनंदाचा झरा शोधू
मुस्लिम समाज राहतो.
हा स्वप्नांचा खरा.
इथे पहिले
खळ खळ आनंदाचा शोधू चेहरा हा स्वप्नांचा धक धक काळजाचा संगीत ऐकूया.
मोठमोठ्या बोटी काढायच्या. चला.
हो हो हो, इकडनं दिसला ब्रिज.
झालं.
आकाशी आपण होतो त्या ब्रिजवरती.
फुलली नवी फुले वाऱ्या वरती ढग एकटा झुले.
चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी?
ही खालच्या वाडची चौपाटी.
फुटाणा शेंगदाणा होऊन उडूया टाणा टाणा.
आज फुलटू.
आज फुलटू होऊन जगूया झगामगा.
तोरण. जुवाटकरांचं घर.
टेन्शन कट्टू करूया मजा मजा.
आज फुलटू होऊन जगूया झगामगा.
खालच्या वाडची चौपाटीवर हा बोटिंग पण अवेलेबल आहे. हा. हा? इकडे झाड होतं, कोसळलं की काय? ची विहीर पाणी आहे काय? घर बघ खालीत. हे मयेकरांचं घर आहे पुढे. हे आपण इथून नवानगरात जाऊ शकतो, माहिती आहे का? नवानगर माहिती आहे ना? अजून नारळाची झाडं. इथे झाला आंबेरी वाडीचा एंड पॉइंट. झाली ना आपली? निघालो परत आपल्या घरी. आंबेरी वाडी कवर.
वरची वाडी नाही दाखवली.
वरची वाडी दाखवूया. झालं, पण दाखवलं एकदा वरची वाडी. चला तर आपण आता शेवट करूया आपल्या व्हिडिओचा इकडे.
पकडूच म्हणून.